नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, महादोषांचे गिरीवर रामनामे नासती. नामे विषबाधा हरती, नामे विघ्ने निवारिती, नामस्मरणे होय उत्तम गती, असं मग आपल्याला समर्थांनी सांगितलेलं आहे दासबोधामध्ये. दासबोधामध्ये नामस्मरण हा समास आलेला आहे, तो आपण सगळ्यांनी तो वाचलेलाच असेल. त्याचा मुख्य हेतू काय आहे तो महाराजांनीच आपल्याला सांगितलेला आहे की आपण काही करायचं नाही, काहीच न करुनी प्राणी रामनाम जपेवाणी, तेने संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळी, असं महाराजांनी सांगितले की रामनामामुळं आपल्याला आपले रामराय हे निरंतर सांभाळ करत असतात आपला आणि आपल्या पाठीशी राहत असतात. म्हणून महाराज सांगत असत, गोंदावलेकर महाराजांचं तर वाक्य आपल्याला सगळंच माहीत आहे की जिथे नाम तिथे माझे प्राण, असं महाराज सांगत असत. प्रल्हाद महाराजांचं सांगणं तेच होतं की आता आम्ही लहानपणीच, मला छप्पन वर्ष झाले महाराजांचा गुरुमंत्र घेऊन. मी आश्रमात जेव्हा चातुर्वे चतुर्वेदेश्वराची स्थापना झाली त्या दिवशीच आम्ही सगळ्या भावंडांनी लाईनमध्ये बसून महाराजांचा गुरुमंत्र घेतलेला आहे. त्यावेळेला महाराजांनी एकच सांगितलं की जेवायच्या आधी तेरा माळी जप करायचं, त्याच्याशिवाय अन्न ग्रहण करायचं नाही. आणि तो नियम आम्ही आज तागायत पाळलेला आहे छप्पन वर्षापासून. आणि इतर वेळेला जमेल तेवढं नाम घ्यायचं. आता मला नोकरी होती, मी प्रोफेसर होते कॉलेजमध्ये, दिवसभर मला जमायचं नाही, पण मी असे एक तास ठरवून ठेवलेलो होता की त्या तासात फक्त नामस्मरणच करायचं, बाकी काही करायचं नाही. आणि तिथं कोणी आलं तरी त्याच्याशी बोलायचं नाही, तिथून उठायचं नाही, आणि सगळ्यांना सांगून ठेवायचं की या वेळेत माझ्याशी कोणी संपर्क साधायचा नाही. असा नियम जरी आपण केला, म्हणजे महाराज म्हणायचे नियम थोडा करा पण तो नित्य नियम करा, तो नित्य चालला पाहिजे, त्याच्यात खंड न पडला पाहिजे. जसं की आता महाराज काय करत होते, प्रल्हाद महाराज रोज साठ हजार जप करायचे, पण रामानंद महाराजांची सेवा करताना कधी कधी त्यांचा वीस हजार जप कमी व्हायचा. कमी झाल्यावर त्यांना तळमळ लागायची की आज माझा वीस हजार जप कमी झाला, आणि मग तो जप ते दुसऱ्या दिवशी भरून काढायचा त्यांनी, आणि पुन्हा त्या दिवशीच्या जपाला सुरुवात करायची. म्हणजे महाराज फक्त चार तास झोपत होते आणि वीस तास जप करत होते. हा त्यांचा आदर्श होता. परंतु आपल्याला आपल्या व्यस्त याच्यामध्ये जमत नाही तेवढं, कारण सगळे नोकरी करणारे असे सगळे मंडळी आहेत. परंतु आता आम्ही रिटायर झाल्यामुळे आम्ही ते करू शकतो. मी तर तेवढा नियम ठेवलेला आहे की रोज तेरा हजार जप करायचा, त्याच्याशिवाय झोपायचं नाही. आणि हा नियम मी कायम ठेवलेला आहे. जर घरी पाहुणे आले आणि माझा जप होऊ शकला नाही तर मी रात्री बारा एक पर्यंत जागणार आणि करणार आणि मगच झोपणार. म्हणजे एक वाजो दोन वाजो काही असो, माझा जप चालू राहणार. तेवढा झाल्यावरच मी माळ खाली ठेवणार. आणि आम्ही आता महाराजांबरोबर यात्रेला वगैरे गेलेलो आहे. महाराजांबरोबर तर खूप फिरलो आम्ही, पशुपतीनाथला पण गेलो. तर त्या सगळ्या यात्रेमध्ये महाराज एकच सांगायचे की माळ खाली नाही ठेवायची, सतत नामस्मरण प्रवासामध्ये. आणि दिवसभराचा जप महाराज सगळ्या भक्तांकडून नोंदवून घ्यायचे की आज किती लाख जप झालं. तसं आम्हाला अपेक्षित होतं. आता मी चिंचवडून निघाल्यापासून माझं जप सतत चालू होतं. आता इथं येताना माझा तेरा हजार जप झालाय. म्हणजे असा होऊ शकतो आपण जर वेळ नाही घालवला तर. आणि हे मी अनुभवानं सांगते. महाराज तेच सांगत होते आम्हाला, तेच मनामध्ये बिंबवलंय महाराजांनी की आपला आयुष्याचे क्षण वाया घालवू नका. आता जेवढं आयुष्य आहे ते सगळं नामस्मरणामध्ये तुम्ही घालवा, पण तुम्ही निदान एक तासाचा नियम करा. आता आमच्या कस्तुरे फॅमिलीमध्ये एक नियम ठेवलेला आहे आम्ही की आमच्या भावांचे मुलं सुना हे सगळे एक तासभर एकाच वेळेला जपाला बसणार आणि कस्तुरे फॅमिलीचा जप तो नोंदवला जाणार, असा एक नियम केलेला आहे. म्हणजे भाऊ बसले की भावाचा मुलगा बसणार, त्यांची सून बसणार, नातू बसणार, म्हणजे हे चारही पिढ्या एकत्र बसतात जपाला. आणि हा नियम आपण आपल्या जर घरात केला, आपण बसलो, आपल्या मुलाला बसवलं, बायकोला बसवलं, तर तिघांचा मिळून जप आपला भरपूर होऊ शकतो एका तासामध्ये. तसं नियम निदान एकच तास जप करायचं, जास्त आपल्याला होत नाही ना, कारण आपल्याला वर्किंग असतात आठ आठ तास सगळ्या लोकांना, ते मला माहिती आहे. आता आमच्या अभिजितलाही खूप काम असतं, पण त्यांनी पण रोज एक तास जपाला देतो. म्हणजे असं एक नियम काहीतरी आपण ठेवावा आणि तो नित्य नियम चालू राहावा, त्याच्यात खंड पडू नये. जास्त आपण नाही केलं तरी चालतं, थोडाच नियम करा पण चांगला करा, त्याच्यात हे होऊ देऊ नका. आणि महाराजांचा तर आदर्श आमच्यासमोर सगळा आहेच. यात्रेमध्ये नामस्मरणाचा काय प्रभाव आहे तो आम्ही पाहिला. नेपाळच्या बॉर्डरवर सगळ्या गाड्या अडवल्या होत्या, दोन दिवसापासून गाड्यांची लाईन होती, एकही गाडी पुढे जाऊ देत नव्हते. मग आमच्या जिजीमाई होत्या याच्यामध्ये, जिजीमाईचं फार बोललं म्हणजे वाचा सिद्धी होती त्यांना. मला तर खूप अनुभव आहे जिजीमाईचा, बोललेलं त्या खरंच व्हायचं. आता तुमचं एखादं काम होत नाही, साधे बदलीपासून जर काम असेल तर जिजीमाई म्हणायच्या तू की नाही हे शनिवार कर म्हणजे तुझी बदली होईल. एक शनिवार झाला की दुसऱ्या शनिवारी त्या माणसाची बदली व्हायची. कोणाचं लग्न जमत नसलं जिजीमाई सांगायच्या की कुंकाची पुडी आहे, त्याच्यावर रामनाम लिहून द्यायच्या आणि ते रामनाम ते घेऊन जायचं आणि ते जवळ ठेवतो, तुझं लग्न जमल म्हणत. म्हणजे अशी वाचा सिद्धी जशी महाराजांमध्ये सामर्थ्य होतं तसं जिजीमाई पण मध्ये पण होतं, त्याचा अनुभव घेतला. तर त्या नेपाळला जेव्हा गाड्या अडवल्या तेव्हा आता सगळे लोक हे कोणी बाहेरचं खाणारे नव्हते, सगळे महाराजांचेच अनुग्रही. आमच्या गाडीमध्ये दोन गाड्या होत्या अशाच, शंभर लोक होते बरोबर, सगळे उपाशी.
आता दोन दिवस जर आपल्याला चेकिंगला गाडी आणली तर आपण खाणार काय? बाहेरचं पाणी प्यायचं नाही, खायचं नाही. जीजीबाई म्हणल्या काही घाबरू नका, सगळ्या गाडीच्या काचा वर करा, रामनाम सुरू करा जोऱ्यात. आणि जोऱ्यात नामस्मरण सुरू केलं सगळ्या लोकांनी. नामस्मरण ऐकलं तो ऑफिसर घाबरूनच गेला. तो दारातून आला आणि पाया पडला. आले महाराजांच्या पादुकेवर डोकं ठेवलं त्याने आणि म्हणे जानदेव महाराज की गाडी आहे, म्हणे जानदेव महाराज की गाडी आहे. म्हणजे इतके अनुभव आम्हाला प्रवासात आले की खूपच त्या नामस्मरणाने काय परिणाम होतो. आणि शेवटी महाराजांनी त्याला नारळ दिलं प्रसाद म्हणून, की हे प्रसादाचं नारळ म्हणून त्याला इतका आनंद झाला की महाराजांचा प्रसाद मिळाला. म्हणजे नेपाळला कोणी ओळखत पण नव्हतं महाराजांना, पण हे नामस्मरणाचं सामर्थ्य आहे. ते लोक नामस्मरणाने चकित झाले आणि हे केलं. या रामानंद महाराजचं सुद्धा सगळ्यांचेच अनुभव आम्हाला आहेत म्हणा, तसं काही नाही. पण त्यांनी सुद्धा महाराजांनी सगळं जे हे राम मंदिर बांधले, आज आपण जालन्याचं पाहिलं, या राम मंदिराला पूर्ण बांधकामाला पाणी प्रल्हाद महाराजांनी घातलंय. डोक्यावर हंडे घेऊन महाराज त्या रामकुंडाहून पाणी आणायचे आणि ते इतके घालायचे. म्हणजे रामानंद महाराजांनी एक सेवा दिली होती त्यांना की तू फक्त बांधकामाला पाणी घालायचं. मग ते काम अगदी नियमितपणे उठलं की महाराजांनी सुरू करायचं. मग आता रामानंद महाराजची आज्ञा होईपर्यंत ते चालू ठेवायचं, बंद करायचंच नाही. एक दिवस काय झालं, सगळ्यांचे जेवणे झाले आणि प्रल्हाद महाराज उपाशीच, कोणाच्या लक्षात आलं नाही. एक कमला म्हणून मुलगी होती लहान, तिच्या लक्षात आलं आणि ती म्हणे की बाई आई तो गडी आहे ना दिवसभर पाणी घालतोय म्हणे, जेवलाच नाही म्हणे. मग त्याचे तिचे वडील सांग, मग अगं ते गडी नाही प्रल्हाद महाराज आहेत म्हणे. मग सांगितल्यावर ती म्हणे अहो ते उपाशी राहिले. रामानंद महाराजांना जाऊन सांगितलं. रामानंद महाराजांनी जवळ बसून खाऊ घातलं महाराजांना की तू मग इतके उपाशी पोटी कसं काय पाणी, म्हणे महाराज तुम्ही सांगितलं मला पाणी घाला, मी घातलं. म्हणजे त्यांची आज्ञा होईपर्यंत थांबवायचं नाही का, असं महाराजांचं हे होतं. आणि ते पाणी त्यांनी नामस्मरण करत करत घातलं. म्हणजे त्या राममंदिराला केवढं पावित्र्य आहे ते बघा. प्रल्हाद महाराजांचे हात लागलेले आणि शिवाय नामस्मरण त्याच्यामध्ये आले. असं ते पवित्र मंदिर आहे. माझ्या मुलाची मुंज सुद्धा महाराजांनी तिथंच करायला लावली मला, की अभिजीतची मुंज तू इथं कर म्हणले. आणि महाराजांनी स्वतः अभिषेक सांगून त्या रामाला अभिषेक करायला लावला अभिजीतला. आठच वर्षाचा होता अभिजीत, फार लाडका नातू होता महाराजांचा. आणि मला सगळ्या अनुभव आता महाराजांचे खूप असल्यामुळे तसं काही हे नाही. आणि नेहमी मी खेरड्याला येते, आता मी गुरुमंत्र घेऊन छप्पन वर्ष झाले, पण महाराज मला गुरुदक्षिणा देऊ लागले तर म्हणायचे तू लेकीकडून बी घेऊ का, म्हणजे असं वाटायचं त्यांना. तर मी म्हणलं नाही, मी तुम्हाला गुरु केलंय ना आता, तर माझी ही दक्षिणा तुम्ही, मग ते घ्यायचे माझ्याकडून आणि पण तुला भातुकुलीला राहू दे म्हणून पैसे काढून द्यायचे. म्हणजे आता मी काही लहान नव्हते, पण महाराज भातू भातुकुलीला पैसे द्यायचे, चोळी बांगडी म्हणायचे नाही, भातुकुलीला राहू दे म्हणायचे. असं नेहमी महाराजांनी मला गादी खालून पैसे काढून द्यायचे, मुठीनं जेवढे येतील तेवढे, मोजायचे नाही काही नाही. म्हणजे इतकं इतकं जीव होता महाराजांचा खूपच. त्याच्यामुळे आम्हाला वडील आणि महाराज वेगळे वाटतच नव्हते, एकच वाटत होते. आणि वडिलांनी सांगितलंच होतं आम्हाला की मी मंत्र देणार नाही, तुम्ही महाराजांचंच मंत्र आहे. आणि त्यांनी आम्हाला आयुष्यभर कुठेही संकटामध्ये मी म्हणते महाराज आहेत, कुठे बरोबर निघाले तरी मी म्हणते महाराज आपण तुम्ही एकट्या, मी एकटे कुठंच जात नाही. बरोबर सगळे रामानंद महाराज, प्रल्हाद महाराज, गोंदवलेकर महाराज, जीजी माय आणि आमचे आई बाबा यांचे सगळे फोटो माझ्या पर्समध्ये असतात, कारण ते माझ्या बरोबर असल्यावर मला कशाचीच भीती नसते. म्हणून कोणी विचारलं ना तुम्ही एकटे आलात का, तर नाही ना, महाराज आहेत ना माझ्या बरोबर. आणि घरातून निघताना महाराजांना नमस्कार करायचा की महाराज मी चाललो, तुम्ही माझ्या बरोबर चला, असं महाराजांना विनंती करायची. म्हणजे आपलं कुठेही जायला प्रवास सुरक्षित होतो, आपल्याला अडचणी येत नाहीत, ऍक्सिडेंट होत नाही, काहीच होत नाही. आता इतक्या प्रवास केला आम्ही, कुठेही ऍक्सिडेंट झाला नाही गाडीला. महाराजांच्या गाडीला ऍक्सिडेंट झाले तर ते असे कसे निवारले ते तुम्हाला माहिती आहे. कुठून तरी ट्रक यायचा, ही गाडी उचलून घ्यायचा, कळायचंच नाही कशी गाडी वर आली. दरीत पडलेली गाडी महाराजांची त्या ट्रकने उचलून काढली आणि तो ट्रक नाहीसा झाला. असे सगळे अनुभव आम्हाला त्या प्रवासामध्ये आलेले आहेत. खूप प्रवास महाराजांबरोबर केला, जिजी मायबरोबर केला, सगळे त्यांचे एकूण एक कार्यक्रम मी या डोळ्यांनी पाहिलेले आहेत, जे पोथीमध्ये वर्णन केलेले आहेत ते प्रत्यक्ष मी अनुभवलेत. म्हणजे लोकांना वाटेल की हे खोटं असेल, पण हे सगळं खरं आहे. तेवढे चमत्कार मी बाबांचे पण आमच्या पाहिलेत. आता ते दोघांचे चरित्र सारखेच आहेत, काही दोघंही एक म्हणजे लोक आता काय म्हणतात सगळे महाराजांचे शिष्य की प्रल्हाद महाराजन यज्ञेश्वर शास्त्री हे दोघं एकरूपच आहेत. आम्हाला त्यांच्या रूपात हे दिसतात, यांच्या रूपात ते दिसतात. आणि म्हणून तसेच चमत्कार आमच्या बाबांचे पण. संत हे चमत्कार करत नाहीत, ते घडत जातात. आणि असे चमत्कार महाराजांकडूनही घडले, बाबांकडून पण घडले, जीजीमायकडून पण घडले, परंतु ते प्रगट करत नाहीत आपले काही आपलं सामर्थ्य असं आहे म्हणून. प्रसिद्धी परांमुख असतात हे लोक. पण आमच्या बाबांचा एक अनुभव असाच आहे, ते नेहमी याला शिष्य लोक खूप बोलवायचे आणि जायचे कार्यक्रमाला कुठं कुठं. जाताना एकदा काय झालं, गाडीमध्ये बसले, समोरच्या सीटवर बसले होते, ते गाडीचं दार अर्धवट लागलं होतं आणि बाबांनी असा हात टेकवला होता त्याच्यात. आम्ही त्या गाडीतच होतो, आई होती बरोबर, सात आठ शिष्य होते, सेवा करणारे शिष्य होते बरोबर. आणि काय झालं, गाडीचं दार दार अचानक उघडलं आणि आमचे बाबा पंधरा फूट फेकल्या गेले लांब.
फेकल्या गेले तर तिथं एवढे मोठे दगड होते, गट्टी, रस्त्याचं काम चालू होतं, मोठे मोठे दगड होते फोड फोडायसाठी ठेवलेले, आणि त्या दगडावर आपटले. ते आपटले तर सगळे गाडीतले शिष्य लोक मोठ्याने रडायला लागले, बाबा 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 करून. बाबा नाहीच म्हणत होते सगळे, आणि मोठ्यानं रडायला लागले. तर मग शेजारी एक झोपडी होती, त्या झोपडीतली एक बाई आली, म्हणे हे पाणी पाजा म्हणे. आता बाबा काही पाणी पित नव्हते कुठलंच, तर ते काही पाणी वगैरे त्यांनी पिलं नाही. ते थोडं पाणी घेतलं, त्यांच्या तोंडावर शिंपडलं, आणि हे सगळे आमची आई पण रडायला लागली. सगळे आता दगडावर पडले म्हणजे डोकं फुटलं गेले असं वाटलं सगळ्यांना. पण चमत्कार असा झाला की बाबा म्हणले मला काहीच झालं नाही, तुम्ही कशाला रडताय म्हणे, असं हसून सांगू लागले. आणि आश्चर्याची गोष्ट, अंगाला कुठेही खरचटलं पण नाही. आणि हे लोक आता दवाखाना कुठं जवळ असेल, कोण्या दवाखान्यात न्यावं असा विचार करू लागले. अरे दवाखाना कशाला म्हणे, आश्रमात चला म्हणे, आपल्या चतुर्वेदेश्वराजवळ चला म्हणे, काही झालं नाही म्हणे मला. आणि ही बातमी सगळीकडे पसरली की बाबा पडले, बाबा पडले, बाबा पडले. सगळ्या गावोगावून लोकांची यात्राच भेटायला की बाबा पडले, किती लागलं आणि काय नाही. ते आले तर हसू लागले बाबा आमचे की काय वेड्यासारखं तुम्ही येता, अरे मला काहीच झालं नाही म्हणे. म्हणजे असे हे चमत्कार कसे घडतात माहित नाही, पण आपल्यासारखा तर तिथंच खलास झाला, राहिलाच नसतं. साधं आपण गाडीवरून रस्त्यावर पडलो तर आपण माणूस राहत नाही, म्हणजे अशी अवस्था आहे. आता आमच्या श्रीराम धानोरकरची आई मागेच बसली होती, घेऊन चालला होता आईला, जाता जाता आई पडली तर तिथल्या ऑन the spot गेली. म्हणजे नवीन गाडी घेतली होती आणि म्हणला मी आईला फिरवून आणतो म्हणून निघाला होता. म्हणजे जन्मभर त्याच्या लक्षात राहिलं की आपल्यामुळे आई गेली. म्हणजे असे ऍक्सिडेंट रस्त्यावर होतात आणि एवढ्या पंधरा फूट फेकलेले बाबा आमचे जिवंत राहिले. पुढे अठ्ठ्याण्णव वर्षापर्यंत ते जगले. म्हणजे ह्या सगळा त्यांच्या नामस्मरणाचा, तपश्चर्येचा चमत्कार आहे, त्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये होतं, एवढं तेज त्यांच्यामध्ये त्याच्यामुळेच आलेलं. म्हणून नामस्मरण आता खूप लोक विचारायचे, बाबा आम्ही तेरा कोटी जप केलं, आम्हाला रामदर्शन झालंच नाही. तेरा कोटी जप केल्यावर रामदर्शन होतं असं तुम्ही म्हणालात. अरे म्हणे त्याच्यातला अर्धा जप तुमचे पाप नाहीसे करायला गेला, म्हणजे तुमचा जप तेरा कोटी झालाच नाही. ते पाप जेव्हा नाहीसे होतील तिथून तुमचा जप मोजला जाईल तेरा कोटी जपाचा, तोपर्यंत तुम्हाला रामदर्शन होणार नाही. आधी पाप क्षालन करतं रामनाम, आणि नंतर मग तुमचं ते अनुभूती तुम्हाला जी असते ती तुम्हाला यायला लागते आणि नक्की तुम्हाला रामदर्शन होणार. असं म्हणून गुरुमंत्र देताना सुद्धा महाराज एक नियम ठेवला होता आमच्या वडिलांनी. तो नियम काय होता की माझ्याकडे गुरुमंत्र घ्यायचा असेल तर आधी तीस हजार जप करूनच यायचं, त्याच्याशिवाय माझ्याकडे यायचं नाही गुरुमंत्र घ्यायचं. म्हणून प्रत्येक शिष्य जो आला तो जप करूनच आलेला आहे.
त्याच्याशिवाय त्याला गुरुमंत्र दिला नाही. आणि ते नियम त्यांनी अजूनपर्यंत चालू ठेवलेले आहेत. तुम्ही जप होत नाही हे ठीक आहे, तुम्हाला नोकरी असते, व्यस्त असता, हे बाबांनी मान्य केलं होतं, पण रिकामा वेळ वाया घालू नका. रिकाम्या वेळामध्ये तुम्ही नामस्मरण करत राहा. हाच हीच गोष्ट ते सतत सतत लोकांना सांगायचे. आणि त्यामुळं आश्रमात सुद्धा सगळे विद्यार्थी सुद्धा खूप जप करतात, कारण ते इतर वेळेला अशा गप्पा फिप्पा फारच बसत नाही, जपाला बसतात. उपासना व्यवस्थित बाबांनी घालून दिलेली ती पण करतात. म्हणजे हे संस्कार आपणही आपल्या मुलांवर केले की चला आपण सगळेच मिळून एक दिवस आपलं दिवसभरातून थोडं काय होईना ठरवायचा वेळ, अर्धा तास असो एक तास असो, एकत्र बसू आणि एकत्र जप करून त्या दिवसाचा जप नोंदवू. समजा एका तासामध्ये तुमचा चार हजार जप होतो, तीन हजार होतो, किती दमानं केला तर वीस मिनिटाला एक माळ होते, तर तीन हजार जप तर सहज होतो. आता चार मेंबर आपल्या घरात असले तर बारा तेरा हजार जप होतो आपला. तेरा हजाराचा नियम आपला पूर्ण होतो सगळ्यांनी मिळून सामुदायिक केला तर. एकाला जर नाही, आता आम्ही एकटे तेरा हजार करतो, तुम्ही चौघं मिळून करू शकता. म्हणजे असे नियम जर आपण पाळले तर आपलं नामस्मरण घडत जातं. आणि थोडा नियम करून तो नित्य नियम चालवावा, एवढंच बाबा आम्हाला सांगत होते. महाराज ते सांगत होते. आता महाराजांच्या पुष्कळ गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण वेळ जास्त नाहीये म्हणून मी इथं थांबते. तर ते तुमच्या नामालयाविषयी मला सांगायचं राहिले की तुमचं हे नियोजन खूप छान आहे. मी माझे भरपूर ग्रुप आहेत, म्हणजे औरंगाबादला नामचिंतन उपासना म्हणून आहे, त्या लोकांनी नियमच केलेला आहे की दररोज रात्री झोपायच्या आधी त्या नामचिंतन उपासनेमध्ये जप नोंदवायचा. मग त्यांनी एकच नियम केला, कुठलाही मेसेज त्या ग्रुपवर येत नाही, फक्त काय येतं की आज माझा जप किती झाला, एवढाच आकडा त्यामध्ये टाकला जातो. तर जवळजवळ तुम्हाला सांगते आश्चर्याची गोष्ट, लोक दीडशे दीडशे जप करतात, दीडशे माळी, एकशे तीस माळी, दोनशे माळी असं जपालाच लावलेत ते लोक. तर ते असं हे त्यांनी गोंदवलेकर महाराजांचंच आहे ते उपासना मंडळ, आणि प्रल्हाद महाराजांचं पण उपासना मंडळ आहे, त्यांनी पण असे लोक नामाला लावलेले आहेत. हे दोन्ही उपासनाशी मी आहे. ते सगळे उपासनेचे लोक मला उषा आत्याच म्हणून म्हणतात, आश्रमाचे सगळे मुलं उषा आत्याच म्हणून. आता परवा मला नीताचा फोन आला, तर नंतर कौस्तुभचा फोन आला की आत्या तुम्ही आमच्याबरोबर चलाच म्हणून. तर मी काही असं कधी नामालयमध्ये आलेले नव्हते, पण म्हटलं चला आता हे दोघं इतकं आग्रह करतायत. दोनदा तीनदा फोन आला कौस्तुभचा मला, आत्या तुम्ही चलाच ना. मग मी म्हटलं आता आम्ही नेहमीच जातो, सावरगावला जातो, साखरखेरड्याला जातो, जालन्याला जातो, रामदास नेहमी आम्हाला बोल, रामदास आमच्याकडे शिकायला होता, त्याच्यामुळं ते आमच्या सख्या भावासारखंच नातं आहे त्यांचं आमचं.
तर मी म्हटलं की अहो मी आमच्या हे नेहमीचे ठिकाण आहे ताई, कधी आम्हाला लहर लागली की आम्ही जातो, ते माहेरच आहे सगळं, हे माहेर आहे ते माहेर आहे, जालना पण माहेर आहे माझं, भावाचं घर आहे, असं म्हणून जातो. नाही म्हणे चलाच म्हणे तुम्ही आमच्यावर, म्हणून त्याच्या आग्रहामुळं मग खरं तर कौस्तुभच्या नीताच्या आग्रहामुळं मी निघाले. आणि मग मी म्हटलं हिलाही म्हटलं तू चल सोबत, या दोघी तिघी तयार केल्या. <laughs> चला माझ्यावर सगळ्यांना फोन करून करून चला आपण चांगल्या तुम्हाला दर्शन होईल सावरगावचं याचं म्हणून सगळ्यांना बाहेर काढलं. तर या सगळ्या ग्रुपने खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं, त्याचं मला कौतुक आहे. आमच्या रोहित गुरुजीने सुद्धा सगळी व्यवस्था चांगली केली, त्यांची तर फाट फाट थोपटली मी, ते मला खूप आश उषा त्याचे मला किताब मिळाला की संपलं म्हणले. त्यांनी सगळ्यांना सांगितलं की उषा त्यांनी मला शाबासकी द्यावी म्हणे. तिथे व्यवस्था छान केली. रामदासला जरा व्यस्त असल्यामुळं त्याला याला जायचं होतं भागवताला, म्हणून तो घाईघाईनं निघून गेला, जास्त बोलू शकला नाही. पण त्याची पण इच्छा होती तुमच्याविषयी काहीतरी बोलण्याची. त्यांनी मला पुन्हा फोन करून सांगितलं की मी बोलू शकलो नाही त्या त्यांच्याशी, पण मला जाणं भाग होतं, विठ्ठल मंदिरात भागवत होतं माझं, म्हणून तोही गेलेला होता. पण आपल्याला सगळीकडचेच अनुभव छान आले. आणि तीन दिवस आम्हाला आयतं खायला मिळालं, स्वयंपाक करावा लागला नाही, चहा करावा लागला नाही, पाणी नाही, कॉफी नाही, दूध नाही, कशाचं बंधनच नव्हतं, डोक्याला ताण नव्हता, फक्त नाम जप करायचा होता. आणि तेवढं जर केलं असतं ना, माझं एकच म्हणणं होतं की आपण प्रवासातून निघाल्यापासून जेवढा सगळ्यांचा सामुदायिक जप झाला त्याची नोंद व्हायला पाहिजे. की प्रत्येकाला विचारायचं आज तुमचा जप किती झाला, म्हणजे पहिल्या सीट पासून तुम्ही जर केलं असतं, जसं आम्ही प्रवासात करत होतो महाराजांच्या, तर लाखो जप होत होतं, म्हणजे ते बंधन होतं. एकदा काय झालं, शार्दूल म्हणून एक शिष्य होता महाराजांचा, तो असा दारात उभा होता, मस्त वारा येऊ लागलं आणि त्या वाऱ्यामध्ये त्याला लागली झोप, झोप लागली, पडला बिडला नाही, माळ पडली खाली. महाराज पुढच्या सीटवर, मला सगळे प्रसंग असे दिसतात, इथं महाराज बसलेले आणि इथं बाबा बसलेले, आमचे दोघं जोडीनं, इथं जिजीमाई नाही बसलेले. महाराजांचं लक्ष बरोबर गेलं त्याच्याकडे. का रे म्हणे तुझी माळ कुठे गेली? तो कावरा बावरा झाला, झोपलास का काय उभा राहिला दारात उभा राहून, गार वारा लागलं, झोप लागली म्हणे तुला, माळ गेली की सगळं संपलं, असं बोलले महाराज. इतकं त्याला वाईट वाटलं की आज आपल्या हातून माळ पडली तर महाराजांचं किती बारीक लक्ष होत. महाराज भयंकर असे बारीक लक्ष ठेवायचे शिष्याकडे, कोण जप करतोय, कोण झोपलाय, कोण काय करतोय हे. तर तेव्हापासून त्याने कधी माळ हातातली सोडली नाही त्या शार्दूलने, मरेपर्यंत त्याने हातात त्याच्या स्मरणी होती. ही स्मरणी आहे आणि ही आपल्याला स्मरण देते. आपण यंत्रावर जप करतो, काही वेळेला आपल्याला झोप लागते, पण ही मणी ओढताना आपण जागृत राहतो. आणि मणी ओढण्यानं आता विज्ञानानं सुद्धा सिद्ध केलंय ना की नामस्मरणात किती सामर्थ्य आहे, की डॉक्टर लोक मान्य करायला लागले की असाध्य रोग सुद्धा नामस्मरणाने बरे झाले.
आणि म्हणून याच्यात जे स्पंदन आहेत, एक माळ, प्रत्येक माळेमध्ये महाराज म्हणायचे राम आहे. एक माळ ओढली तरी तुमच्या जवळ राम आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. माळेमध्येच राम आहे. तुम्हाला कुठेही बसा तुम्ही, बैठकीचं बंधन नाही, काही नाही. आणि पण नामस्मरण करा. इथंच बसलं पाहिजे, इथंच आसन टाकलं पाहिजे असं काही नाही. आणखी कुठेही बसा. फक्त एकच गोष्ट आहे, जर आपण एका जागी बसून मौनाने जर नामस्मरण केलं तर तो सिद्ध मंत्र होतो. रामनाम हे सिद्ध मंत्र आहे. आणि तो केव्हा सिद्ध होतो? आपण न बोलता एका जागी बसून केलं की. आता माझं एका वेळेला तेरा हजार जप होत नाही, मी प्रामाणिकपणे सांगते. तर महाराज सकाळी उठल्यावर तीन हजार जप करत होते प्रल्हाद महाराज. हे त्यांनी स्वतः सांगितले की मी उठल्यावर हातपाय धुतो आणि तीन हजार, म्हणजे आधी महाराज पावणे तीनला उठायचे, म्हणजे बाबा सुद्धा पावणे तीनलाच उठत होते, आम्ही लहानपणापासून पाहिलेले. तीन वाजेपर्यंत पंधरा मिनिटात त्यांचं मुखमार्जन वगैरे व्हायचं. तीन वाजल्यापासून ते याला बसायचे ध्यानाला, तीन ते साडेचार पर्यंत दीड तास, आणि साडेचार ते साडेपाच हे त्यांचं तीन हजार जपाचा वेळ होता. म्हणजे एका तासात ते तीन हजार जप करायचे, एक वीस मिनिटात एक हजार जप करायचे. आणि ते झाल्यावर साडेपाच वाजता उठून महाराज आणि आमचे बाबा दोघंही स्नानाला जायचे, सूर्योदयाच्या स्नान करायचे. ज्या दिवशी सूर्योदयाच्या स्नान नाही झालं त्या दिवशी उपास करायचे, जेवण नाही, अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. म्हणजे ती शिक्षा स्वतःच भोगायची, कारण आज मी उशिरा उठलो. बरं ते जाऊ द्यावं, आश्रमातला विद्यार्थी जरी उशिरा उठला आणि त्यांनी सूर्योदयाच्या स्नान नाही केलं तर बाबा स्वतः उपास करायचे. मग दुसऱ्या दिवशी त्याला शिक्षा न करता शिक्षा मिळायची. आणि मग तो म्हणायचा बाबांनी आपल्यासाठी उपास केला, आता उद्या आपल्याला लवकर उठलंच पाहिजे. म्हणजे असा आदर्श त्यांनी घालून दिला. मुलांना मारलं फिरलं नाही कधी, पण स्वतः त्याची शिक्षा भोगली की त्या मुलांना लाजल्यासारखं वाटायचं आणि ते हे करायचे. तर असं तीन हजार जप सकाळी मी एक तासभर करते महाराजांनी सांगितल्याप्रमाणे. त्याच्यानंतर चार ते पाच ही आमची कस्तुरी फॅमिलीची जपाची वेळ आहे. त्या चार ते पाच वेळात आम्ही सगळे एकाच वेळेला जपाला बसतो, तर त्या वेळेमध्ये तीन हजार जप होतो. पुन्हा संध्याकाळी एक तासभर बसायचं, त्याच्यात तीन हजार जप. असं चार तास जर आपण बसलं तर सहज तेरा हजार जप. असे एका वेळेला बैठक मारायची गरज नाही, कंटाळवा नाही होत नाही, काहीच नाही. अशी वेळ ठरवून जर जप केला तर आपलं नामस्मरण होतं. तुम्ही निदान एक तास करा, जास्त नाही झालं तर, पण नामस्मरण चालू ठेवा आणि वाढवा. म्हणजे ते फार आपल्या पुढील आयुष्यालाही चांगलं आहे, आपल्या आरोग्यालाही चांगलं आहे. नामस्मरणाचे सोळा प्रकारचे फायदे आहेत, ते आता मी सांगत बसणार नाही, पण तेवढे सोळा फायदे आपल्याला मिळतात.
आणि आपले स्पंदन सुद्धा त्याच्यामधून निर्माण होतात. आपल्या हृदयाला ते चांगले असतात. आता किती कथा कीर्तनामध्ये लोक सांगतात ना की नुसतं विठ्ठल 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 जर म्हणत गेलं आपण नऊ वेळेला तरी आपल्या हृदयाला हे मिळतं, सपोर्ट मिळतो. तर असे सगळ्या प्रकारचं कोणतंही नाम घ्या, पांडुरंगाचं घ्या, रामाचं घ्या, कोणाचंही घ्या, पण ते नाम हे आपल्यावर नक्कीच परिणाम करतं. म्हणून हा उपक्रम खूप चांगला आहे तुमचा नामालयाचा. त्या निमित्तानं सगळे नामाला लागलेत, नामस्मरणाला, ही खूप चांगली.